कॅबिनेटमध्ये निर्णय घेऊन देवनार डम्पिंग ग्राउंडला त्या ठिकाणी असलेला कचरा साफ करण्यासाठी येत्या 3 वर्षात तो कचरा काढण्यासाठी मुंबई महानगरपालिकेतून 2368 कोटी रुपये त्या ठिकाणी मंजूर करण्यात आले आणि धारावी प्रकल्पाच्या लोकांचं पुनर्वसन त्या ठिकाणी करण्यासाठी या पद्धतीचा निर्णय करण्यात आला. आता हा निर्णय धारावीच्या जनतेसाठी नव्हता. हा निर्णय जे ए गँग जे दिल्लीमध्ये बसलेले यांचे आका आहेत मोदीजी आणि अमित शहाजी, त्यांच्या आदेशाने हा निर्णय झाला होता ए गँगला हा सगळं काम देण्यासाठी. ए गँगनी पूर्ण काम त्या ठिकाणी कचरा साफ करण्याचं काम सुद्धा ए गँग घेणार. ए गँग कोण आहे? जसं महाराष्ट्रामध्ये डी गँग होती एक पहिले, तसं आता ए गँग तयार झालेली आहे. महाराष्ट्रातल्या आणि मुंबईतल्या सगळ्या जमिनी त्या ए गँगला देण्याचं काम या लोकांनी सुरू केलेलं आहे आणि त्याचे पैसे देवनार डम्पिंग ग्राउंडचं ते 2009 म्हणजे 1909मध्ये ते ग्राउंड तयार झालं, म्हणजे डम्पिंग ग्राउंड तयार झालं होतं. त्याच्यावरचा असलेला कचरा हा महानगरपालिकेनं साफ करायचा. महानगरपालिकेच्या माध्यमातून जे काही पैसे जनतेचे, या मुंबईकरांचे पैसे त्याच्यामध्ये जातात, राज्याच्या जनतेचे पैसे जातात, ते पैसे सगळे खर्च करायचे आणि ए गँगला ही सगळी जमीन त्या ठिकाणी द्यायची. पण त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग होता की तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी याच्यामध्ये त्यांच्या 2 कंपन्या टाकल्या होत्या की त्याला कॉन्ट्रॅक्ट मिळाला पाहिजे. पण योगायोगाने सरकार बदललं, फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि सरकारमध्ये पण गँगवार सुरू झाला. मी आज विधानसभेमध्ये औचित्याच्या माध्यमातून तो प्रश्न मुख्यमंत्री सभागृहात असताना मांडला आणि त्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांनाच मी प्रश्न विचारला की आपण याचं उत्तर द्यावं. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये जो गँगवार मलाई खाण्यासाठी, कचरा खाण्यासाठी लागलेला आहे, ते वास्तविकता काय आहे ते आपण स्पष्ट करावं. एकीकडे या पद्धतीनं ए गँगसाठी पैसे खर्च करायला आणि त्याची लूट करायचं यांचा जो पैसा आहे, पण एकीकडे महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचे कर्ज माफ करायला यांच्याजवळ पैसे नाहीत, अवकाळी पावसामुळे झालेल्या पिकाचं नुकसान भरपाई देण्यासाठी यांच्याजवळ पैसे नाहीत, पण मेघा इंजिनिअरिंग असेल, ए गँग असेल आणि यांचं ज्याच्यात हिस्से आहेत या सरकारच्या लोकांचे, सरकारमध्ये बसलेल्या लोकांचे, ते हिस्स्यातले पैसे घेण्यासाठी यांच्याजवळ पैसे आहे.
अशी परिस्थिती आज महाराष्ट्रात झाली. मुख्यमंत्री उत्तर देऊ शकले नाहीत आणि ते सभागृहातून चालले गेले. म्हणजे याचा अर्थ महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये गँगवार चालू आहे आणि महाराष्ट्राच्या जनतेचं नुकसान या सरकारच्या माध्यमातून सुरू झालेलं आहे. राज्याची तिजोरी मोदीजी आणि अमित शहा सांगतील त्यांच्या मित्राला लुटून देण्याचं काम या लोकांनी सुरू केलेलं आहे, पण सरकार उत्तर द्यायला तयार नाही. ही परिस्थिती आज आम्ही पाहिलेली आहे. इथं जनतेचं घेणं देणं नाही, इथं फक्त मला मलाई कशी घेता येईल, जास्त कसं आपल्याकडे मलिंदा ओढता येईल, याच्यावर या सरकारमध्ये बसलेल्या लोकांचं काम चालू आहे. मला यांच्या गँगवारमध्ये जे राज्याच्या जनतेचं नुकसान होत आहे त्याची काळजी काँग्रेस पक्षाला आहे, त्याची काळजी नाना पटोलेला आहे. सरकार हे जनतेसाठी असावं, सरकार हे व्यक्तिगत लाभासाठी नसावं. हे व्यक्तिगत लाभाचं सरकार आहे महाराष्ट्रामध्ये. त्यामुळे फायदा कोणापेक्षा महाराष्ट्राची जनता ज्या पद्धतीनं वाऱ्यावर चालली, महागाईमध्ये आगीत झोकली चालली आहे, बेरोजगारांच्या थवेचे थवे आता शहराकडे धावायला निघाले, पण तिथेही त्याच्या हातात काही लागत नाही. शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे, गरीब उद्ध्वस्त झालेला आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये या गँगवारमुळे महाराष्ट्राचं जे नुकसान होत आहे त्याची चिंता आम्हाला आहे. फायदा कोणाला होतो त्याच्यावरची काळजी आम्हाला करायचं कारण नाही.